केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman एक फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. सरकारचे बजेट सत्र एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान चालणार आहे. या दरम्यान Nirmala Sitharaman आपला अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. या बजेटमधून Nirmala Sitharaman एक रेकॉर्ड देखील सेट करणार आहे. तो म्हणजे भारताच्या इतिहासात सलग सहावा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या त्या दुसऱ्या अर्थमंत्री ठरणार आहेत. या अंतरिम बजेटकडून जास्त अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत, कारण यानंतर लगेचच लोकसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे सगळ्या घटकांचा विचार करून हे बजेट तयार केलं जाणार आहे. त्यामुळे Nirmala Sitharaman यांच्यासोबतच हे बजेट तयार करण्यामध्ये आणखी नऊ जणांचा देखील समावेश आहे. त्यामुळे Nirmala Sitharaman यांच्यासोबत बजेट तयार करणारे हे नवरत्न कोण आहेत जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दोन हजार चोवीसचं बजेट सादर करणाऱ्या टीम लीडर म्हणजे Nirmala Sitharaman. जसं की याआधी सांगितलं, Nirmala Sitharaman या सलग सहावा अर्थसंकल्प सादर करून नवा रेकॉर्डची नोंद करणार आहे. हा रेकॉर्ड करणाऱ्या त्या दुसऱ्या अर्थमंत्री ठरणार आहेत. त्यांच्या आधी हा रेकॉर्ड मोरारजी देसाई यांच्या नावावर होता. आता Nirmala Sitharaman यांच्या टीम मधलं पहिलं नाव म्हणजे व्ही अनंत नागेश्वरन. व्ही अनंत नागेश्वरन हे केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. Nirmala Sitharaman यांच्या जवळच्या सल्लागारांपैकी ते एक मानले जातात. जागतिक उलथापालथीचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतो यावर नागेश्वरन यांचा चांगलाच अभ्यास आहे. दुसरं नाव म्हणजे नितीन गुप्ता. नितीन गुप्ता हे भारतीय महसूल सेवेतील इन्कम टॅक्स अधिकारी आहेत. ते सध्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ म्हणजेच सीबीडीटीचे अध्यक्ष देखील आहेत. इन्कम टॅक्स अधिकारी असल्यामुळे बजेटमध्ये कॉर्पोरेट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्सशी संबंधित सर्व प्रस्ताव तयार करण्यामध्ये ते मदत करतील. तिसरं नाव म्हणजे संजय कुमार अग्रवाल. संजय कुमार अग्रवाल हे भारतीय महसूल सेवेतील जीएसटी आणि सीमा शुल्क विभागाचे अधिकारी आहेत. यासोबतच ते Central Board of Indirect Tax and कस्टमचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट केलेले सर्व इनडायरेक्ट टॅक्सचे प्रस्ताव त्यांच्याकडून जातील. बजेटमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जीएसटी आणि संजय कुमार अग्रवाल हे वस्तूंवरील कस्टम ड्युटीवरील बदल आणि जीएसटीशी संबंधित प्रस्ताव मांडणार आहेत. चौथं नाव म्हणजे आशिष वछानी. आशिष वछानी हे I A S अधिकारी आहेत आणि सध्या ते केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या बजेट विभागात अतिरिक्त सचिव आहेत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देशाचे मुख्य अर्थसंकल्पीय अधिकारी. या आधीच्या अनेक बजेट्समध्ये त्यांचा चांगलाच अनुभव आहे. पाचवं नाव म्हणजे T V Somanathan. I A S अधिकारी असलेले टी व्ही सोमनाथन सध्या केंद्रीय अर्थ मंत्रालयाचे वरिष्ठ सचिव आहेत. त्यांच्याकडे वित्त सचिवाचीही जबाबदारी आहे. सोमनाथन यांनी एप्रिल दोन हजार पंधरा ते ऑगस्ट दोन हजार सतरा पर्यंत पंतप्रधान कार्यालयाचा कारभार सांभाळला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे ते जवळचे मानले जातात. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये टी व्ही सोमनाथन अर्थ मंत्रालयामध्ये एक्सपेंडिचर सेक्रेटरी बनले. तेव्हापासून बजेट तयार करणाऱ्या टीम मधले ते जुने खेळाडू आहेत. सहावं नाव म्हणजे विवेक जोशी. विवेक जोशी हे बजेटवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये नवखे आहेत. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी अर्थ मंत्रालयात सेवा विभागाचे सचिव म्हणून काम पाहायला सुरुवात केली. बँका, वित्तीय संस्था, विमा कंपन्या आणि नॅशनल पेन्शन सिस्टीम यासारख्या क्षेत्रांबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी जोशी हे अर्थमंत्र्यांना मदत करतील. सातवं नाव म्हणजे तुहिनकांत पांडे.
तुहिन कांत पांडे हे ओडिशा केडरमधील एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभागातील ते सचिव आहेत. एअर इंडियाचे खासगीकरण आणि एल I सीच्या I P O सारख्या निर्णयांमध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. आठवं नाव म्हणजे अजय सेठ. कर्नाटक केडरमधील एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे I S अधिकारी असणारे अजय सेठ हे अर्थ मंत्रालयातील आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव आहेत. अजय सेठ यांचे नाव तुम्ही याआधी ऐकले असेल. भारताच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जी ट्वेंटी बैठकीमध्ये ते प्रसिद्ध झाले होते. नववं आणि शेवटचं नाव म्हणजे संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा हे राजस्थान केडरचे एकोणीसशे नव्वद बॅचचे टॉपर आहेत. संजय मल्होत्रा सध्या अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून काम पाहतात. बजेट प्रक्रियेमध्ये कर महसूल वाढवण्याची जबाबदारी मल्होत्रा यांच्यावर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्या बजेट सादर करण्याच्या भाषणाचा भाग आणि मसुदा तयार करण्याची मोठी जबाबदारी मल्होत्रा यांच्यावरती आहे. आणि या सर्व नऊ जणांच्या अभ्यासाच्या जोरावरती Nirmala Sitharaman यंदाचं हे बजेट सादर करणार आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.